नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आजचा यासाठी आहे की आता सध्या बैलगाडा शर्यत क्षेत्र म्हणजे एवढ्या उंचीवरती जाऊन पोहोचले आणि प्रत्येकाला प्रसिद्धी अ, पाहिजे. प्रत्येकाला अ, पैशापेक्षा नाव आणि प्रसिद्धी ह्या गोष्टी अप्रूप वाटायला लागल्यात. आणि विशेष करून अ, म्हणजे एखाद्या उद्योग क्षेत्रात किंवा व्यवसायात प्रावीण्य मिळवणारी म्हणजे मोठमोठी लोक ह्या क्षेत्रामध्ये फक्त आणि फक्त नावासाठी यायला लागल्यात. झालं असं की बैलगाड्यावरची बंदी हटली आणि बैलगाड्यावरची बंदी हटल्यानंतर जुनी बैलं सोडली, तर बंदीनंतर भारत सुंदर यांना नाव प्रचंड गाजवलं आणि त्याच्यानंतर दोन बैल या महाराष्ट्रातल्या बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या गळ्यातली ताईत बनली, ती म्हणजे मथुर आणि बकासूर. खरं तर दोघांनीही आपापल्या पद्धतीनं आपापलं नाव अ, एवढं केलं, त्यांच्या चाहता वर्ग एवढा निर्माण झाला किंवा तयार झाला की प्रत्येकाला असं वाटत असतं की प्रत्येक मैदानात मथुर आणि बकासूर जिंकावा. परंतु मला आजचा व्हिडिओ यासाठी बनवायचा आहे की फॉर्च्युनरचं मैदान झालं आणि फॉर्च्युनरचं मैदान झाल्यानंतर विशेष करून दोन व्यक्तींना प्रचंड ट्रोल केलं गेलं. खरं तर हे ट्रोल करणारे बैलगाडा मालक नसतात, तर तो चाहता वर्ग असतो. परंतु ह्या चाहत्या वर्गा वर्गानं ट्रोल करत असताना काही गोष्टी अ, ची जाण ठेवून त्या लोकांना ट्रोल केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की अ, कुठलाही गाडा मालक असेल किंवा त्या बैलाचा कुठलाही मालक असेल, सोशल मीडियावरती ऑन कॅमेरासमोर बोलत असताना प्रत्येकच गोष्ट अ, मला वाटतं सोशल मीडियासमोर जाहीर करणं अ, ह्या सुद्धा चुकीच्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्यातून वाद निर्माण होतील अशा गोष्टी मी म्हणतोय. तर मथुर आणि बकासूर प्रत्येक मैदानात जिंकावा असं तर मला सुद्धा वाटतं आणि अ, <clears throat> त्यांचं तेवढं नाव आहे आणि ते नाव टिकून राहावं म्हणून त्याच्यासाठी प्रत्येकजणच प्रयत्न करत असतो. परंतु झालं असं की बाबा शाकीर भाई यांना आणि विठ्ठल ड्रायव्हर यांना फॉर्च्युनरच्या मैदानानंतर विशेष करून जास्त ट्रोल केलं गेलं आणि त्याचं एक प्रत्युत्तर म्हणून दोघांनीही परवाच्या मैदानात विठ्ठल नानांनी चांगल्या प्रती अ, गुलाल मिळवून एक वेगळं बक्षिसाच्या स्वरूपात एक म्हणजे स्वतःचा एक वेगळा विजय अ, बैलगाडा शर्यत क्षेत्रासमोर दाखवून दिला. आणि काल नाशिक भागात एक नाही तर दोन बैल पहिल्या चार नंबरात, म्हणजे पहिला क्रमांक आणि चौथा नंबर जो शाकीर भाईंच्या दावणीला गेला. परंतु या सगळ्या गोष्टी घडत असताना मित्रांनो, आपण ज्या वेळी एखाद्या व्यक्तीला ट्रोल करतो त्यावेळी आपण अ, कुठल्याच गोष्टीचा विचार करत नसतो की त्या माणसाचं मानसिक खच्चीकरण किती होऊ शकतं. आणि अ, ज्यावेळी मथुरबरोबर फॉर्च्युनरच्या मैदानात राजा पळाला नाही त्या दिवशी तो कारुंड एक्सप्रेस चिक्या म्हणून अ, सध्या महाराष्ट्रात एक नंबरात बैल पळतो, या वर्षी त्याचे जास्त फायनलचे गुलाल आहेत, त्याच्या गळ्यात पळाला. मग तो सुद्धा फायनलचाच बैल होता, त्याच्या गळ्यात पळाला. असं तर काय नव्हतं की तो जो बैल कधीच गुलालात नव्हता अशा बैलाबरोबर वायदेवर पळाला असेल. तर प्रत्येकाला जिंकायचं असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी एखाद्या मैदानात अकराशे किंवा हजार गाड्या येतात त्यावेळी दोन हजार बैल येत असतात. मग त्या दोन हजार पैकी बैलांना प्रत्येकालाच वाटत असतं ना आपण जिंकावं. असं थोडीच आहे की प्रत्येकच मैदानात मथुर आणि बकासूर जिंकला पाहिजे. आणि जर तेच दोघं जिंकले तर बाकीच्या प्रतिस्पर्धींचं काय, याचा सुद्धा मित्रांनो आपण विचार केला पाहिजे. आणि ह्या गोष्टींचं दुःख कोणाला माहित असतं, ज्याच्या घरी एक नंदी असतो. आता माझ्या घरी तीन खिल्लार आहेत. जरीही माझ्या घरी पळणारा बैल नसला तरी जातीवंत तीन खिल्लार गाय आहेत. आणि मग त्या गाडा मालकाला त्या गोष्टीचं दुःख माहीत असतं. काल शाकीर भाईंना चांगल्या प्रती विजय मिळाला आणि त्यांनी प्रत्येक गोष्ट ऑन कॅमेरासमोर डिक्लेअर केल्या. त्यामुळे मला फक्त एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की कुठलंही व्यक्तिमत्व असू द्या, शाकीर भाई असू द्या, राहुल पाटील असू द्या किंवा आणि कुठलाही गाडा मालक असू द्या किंवा मोहिल असू द्या, प्रत्येकाला कुठल्याही गोष्टीची जाण ठेवून आपण ट्रोल केलं गेलं पाहिजे, जेणेकरून त्या माणसाचं मानसिक खच्चीकरण न होता त्याला वेगळ्या पद्धतीनं कसं त्या बैलगाडा शर्यत क्षेत्रात परिवर्तन घडवून आणता येईल आणि आपल्याला कसं प्रोत्साहन देता येईल याचा विचार केला पाहिजे. एवढा त्या व्हिडिओचा उद्देश होता. बाकी प्रत्येकाला एक स्वातंत्र्य आहे, तुमची इच्छा. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी मित्रांनो.